तर मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजारी असल्यामुळे जरा मैदानात यायला उशीर झाला, परंतु आपण आलेलो आहोत आता करवडीच्या बिंजोडच्या मैदानामध्ये आणि या बिंजोडच्या मैदानामध्ये बरीचशी बैलं आलेली आहेत. तर कोणती कोणती बैलं आलेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गाव कोणतं तुमचं? कोळे, कराडच्या इथलं काय? नरसिंगपूरचं. बरं, कोणता बैल आणलं काय? बाजी. मित्रांनो, कोळेचा बाजी आलाय बघा. आज कसं काय शर्यत ठरली काय?
अजून नाही जमली.
नाही जमली काय? कुणाबरोबर पळणार आहे पायरा वगैरे काय?
रायफल नरसिंहपूर.
रायफल कुठलं आहे? नरसिंगपूरचं. चालतंय. हो, सासपडीचा अंजीर सुद्धा दाखल झाला बघा या करवडीच्या बिंजोडच्या मैदानामध्ये. हिमनोळेचा सूर्या सुद्धा दाखल झाला बघा या करवडीच्या मैदानामध्ये. जेवाडीकरांचा महाराज सुद्धा आलाय बघा. गाव कोणतं तुमचं?
आवारवाडी.
आवरवाडी. कोणतं बैल आणलंय कसं काय?
बाज आणलाय.
मित्रांनो, आवरवाडीचा बाजी आलाय बघा. पलीकडचं
तो साधन आहे.
साजन का? आवरवाडीचंच का? घरचीच बैल आहे का दोन्ही?
नाही ना, पूर्ण नाही.
बर बर. आज को शर्यत जमली का कसं काय?
नाही जमले अजून. नाव देऊन आठ दिवस झालं, कोण नाही जोड झालं.
नाही. बर बर. जा, एकत्र पळणार आहेत का?
आता नाव पडत दोन लाख.
एकत्र पळणार आहेत हे दोघं?
कुठले कुठले? नाही नाही, वेगळे.
वेगळे वेगळे पळ.
त्याला वेगळा आहे, त्याला वेगळा.
चालतंय. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुझं?
नलवडेवाडी,
नलवडेवाडी. तालुका जिल्हा?
तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
बर बर. नाव काय पाहिलंच?
नाचा अनिल गाकडे, पलीकडे पिस्टन अनिल गाकडे आजही बंद.
नाचे. मालकांचं नाव काय? बर. आणि पलीकडचं?
पलीकडे अमित भाई गायकवाड, गुरुराज निकम, तारगावकरांचा पिस्टन.
पिस्ट पिस्टन आहे का? तुमच्याकडेच असतोय का?
हो.
बर. आज कसं काय शर्यत जमली का नाही?
शर्यत जमवायची चालली, आज नाव सोडले.
किती वर सोडले काय?
अकरा हजार.
अकरा. चालतंय. चालतं करता.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
करा करवडी.
ब बर बर. कोणती बैल आणलेत आज काय?
सिगरेट.
सिगरेट. किती महिन्याचं आहे वासरू?
वर्षाचा तर होईल.
वर्षाचं. बरं. पलीकडचं
फायदा.
नाव काय त्याचं?
सोन्या.
सोने काय? कराडचं का? शर्यत ठरली काय?
नाही, ठरवायचं ठरवायचं चालू आहे.
बर बर. सिगरेट नाव ते वेगळंच नाव ठेवलं काय?
म्हणून आपण माणूस टोपण आहे ना वेगळा, म्हणून नाव ठेवलं सिगरेट बाय वस्त्राचं.
बर बर. चला, सुपणेकरांचा बिग शॉट पण दाखल झाला बघा या करवडीच्या बिंजोडच्या मैदानामध्ये. गाव कोणतं तुमचं? तोंडोली. तालुका जिल्हा?
कडेगाव तालुका, जिल्हा सांगली.
बर बर. कोणता बैल आणलाय आज?
बावऱ्यान
बावरे. मित्रांनो, तोंडोलीचा बावरे आलाय बघा. पूर्ण शिंगात काय माती लावून घेतली का काय?
करते.
हो करते. आले आले. शर्यत जमली का?
जमले.
कुणासोबत आहे काय?
शर्यत मुंबईवालीने दिला आहे बैल आपण अकरा हजार.
बर बर. सोबत कोण पळणार आहे?
मुंबईचाच बैल आहे, अकरा हजारला शर्यत आहे.
मुंबईचाच बैल आहे. चालतंय चाल कर.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
अंदोरी
अंदोरी. तालुका जिल्हा?
सातारा खंडा.
बर बर. कोणतं नाव काय?
त्याचं नाव बच्चा.
बच्चा.
हा.
आज कोणासोबत आहे कसं काय? शर्यत जमली का नाही?
जमली.
बर बर.
हा, आमच्या इथलं शेजारच्या गावातला बैल आहे.
कुठे कुठे राहिलाय ह्यो? का तीन फेऱ्यात कुठे राहिलाय काय महत्वाच्या मैदानात?
नाही.
मुंबईमध्ये बिंजोडला पळतो.
सगळ्या टॉपच्या गाड्या मारल्या.
गाव कोणतं तुमचं?
खेळगाव.
हेळगाव. कोणता बैल आणलाय कसं काय आज?
शंभर.
मित्रांनो, हेळगावचा शंभू आलाय बघा. आणि पलीकडचं
दामणी.
दामणीचा कुठला बैल?
दामणी.
नाव काय बैलाचं?
शंभू.
शंभू का? बर. अं, आज ठरले का नाही शर्यत वगैरे काय?
नाही अजून एक ठरल्या.
बर, कुणासोबत पळणार पायरा को?
पैरा नाही आज अजून झाला पैरा आहे.
नाही का? शंभूची बरीचशी ही झालेत ना, बिनजोड झालेत ना? किती झाले तरी बिनजोड?
जोड्याच्या झाल्या असतील मुंबईमध्ये तरी एक दोनशे प्लस झाल्या.
तीन पेराला पण चांगला पळतो बैल वाटतं.
तीन फेऱ्याला इथं आल्यापासून चार पाच मैदान राहिला.
जाईल तिथं गटपास तर आहे शंभर टक्के. चालतंय, चला. गाव कोणतं तुमचं? वाघेरी. नाव काय बैलाचं? प्रधान. मित्रांनो, वाघेरीचा प्रधान आलाय बघा या करवडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, उंडाळेचा भारत सुद्धा दाखल झालाय बघा या करवडीच्या बिंजोडच्या मैदानामध्ये. शर्यत जमली काय?
हा नाही जमवायची आता.
जमवायच्या. कुणासोबत पडणार आहे आज कसं काय?
आज आज वासरू आहे ते.
आदत वासरू आहे का? नाव काय तिचं?
प्रधान.
प्रधान. हा पलीकडचं का ते? बर, चला. प्रधान काय म्हणताय, गुलाल झाला का काय?
हो.
कुठला बैल आहे काय?
ह्यो तसा मुळशीच आहे, आंग्रेवाडीकरांचा संभाचा दावणीतला खोंड आहे.
बर बर बर.
आपल्यापाशी चरेगावमध्ये सांभाळायला असतो.
संभागातच दिसायला आहे जरा.
हो.
आज अं, कुणासोबत शर्यत होती काय?
आज आमच्या मित्रांची होती, काय मैत्रीपूर्वक झाली.
बर, आता काय एकच खेळणार आहे काय?
नाही, एकच खेळणार आहे पावसामुळे.
एकच. बर, किती वर्षाचं वासरू आहे काय?
साधारणपणे अडीच वर्षाचा आहे.
बर, चला.
चांगली डाव्या खांदी पळाला बाहेर.
पळते डाव्या खांदी. बर बर. तीन पेराला पळते का?
हो, तीन फेऱ्यातच चालू आहे. आपण आता हाऊस म्हणून फक्त बिनजोडला आता चालू आहे आपलं. पावसामुळे कुठं मैदान जास्त लांब माहीत, त्यामुळे आपल्या जवळच्या जवळ खेळायलो.
चल. गाव कोणतं तुमचं?
वडोल नाही सर.
बरं बरं. तालुका जिल्हा?
किती तालुका कराड, जिल्हा सातारा.
कोणता बैल आणलाय कसं काय?
नक्रिया.
नखरे. मित्रांनो, वडोली निर निळेश्वरचा नखरे आलाय बघा. आणि आज शर्यत जमली का कसं काय?
जमलेले आतिथ वाल्यांच्या बरोबर आहे, पाहुणं जायचं आमच्या त्यांच्या बरोबर मैत्रीपूर्ण.
कुणासोबत आहे काय? हम्म. बर बर. मैत्रीपूर्ण आहे. कोण सोबत कोण असणार आहे?
रूम आहे की शेजारीच आहे, घरचा घरचाच.
ओम आहे का? तिथलाच आहे, घरचाच आहे का? बर बर. चला. गाव कोणतं तुमचं?
क्षेत्रमाऊली.
बर बर. कोणता बैल आणलाय आज कसं काय?
Duster.
Duster. मित्रांनो, क्षेत्र माऊलीचा डस्टर सुद्धा दाखल झाला बघा या करवडीच्या मैदानामध्ये. शर्यत काय जमली का कसं काय?
जमली जमली.
कुणासोबत आहे?
अनवडीच्या लॉटरी.
बर बर. मैत्रीपूर्ण आहे का काय?
हो मैत्री.
अं, आज पायरा कोणाच बरोबर आहे?
पैरा सचिन. पैरा.
बर, असो. चल. नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
मांजरवाडी.
अंधारवाडी. तालुका जिल्हा?
तालुका कराड, जिल्हा सातारा.
बरं बरं. कोणता बैल आणलाय आज कसं काय?
आंधारवाडीकरांचा महाराज.
अंधारवाडीचा महाराज आला मित्रांनो करवडीच्या मैदानामध्ये. कुठं कुठं राहिला बैल? का बिनजोडला पळतो?
नाही.
तीन फेऱ्याला कुठं राहिला काय?
आता भिंगात राहिलेला.
बर, असं मत.
माग त्याच्या चरेगावचा राहिलेला. रोमन.
बर बर बर. आता शर्यत आज ठरले का, जमले का?
नाही, आत्ता चालू.
आत्ताच आलाय का? बर बर. सोबतचा बैल कोण आहे काय? नाव काय? हरणे. कुठलं आहे? पालीचा हरण्या पळणार आहे सोबत मित्रांनो आज. सर्व गाव कोणतं तुझं?
नमस्कार. वाघोली.
वाघोली. कोणता बैल आणलाय आज कसं काय?
हा, पुसेगावात हिंदकेसरी झाला चोवीस ला, हिंदकेसरी शंकर.
पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी शंकर आला मित्रांनो. आणि ह्याचं नाव काय?
हा, टिप्या.
टिप्पे.
हा.
हा आत्ताच या वर्षीच हिंद केसरी झाला ना?
हा, हिंद केसरी झाला या वर्षी.
त्यानंतर किती मैदान झाली हिंद केसरी?
त्याच्या आधी भरपूर मैदान केले बिनजोडला पण.
नाही नाही, त्यानंतर किती मैदान झाली हिंद केसरी?
त्यानंतर दोन तीन मैदान झाले.
बर बर बर. आज कशी आहे शर्यत, जमले का कसं काय?
हा, नाही अजून जमवायचे.
बर बर. नादच केलेला पुसेगाव मैदानात हा?
पुसेगावात नादच केलता.
सगळं म्हणजे बैल स- गुलाल पुसेगावचं पाहिजे.
आम्हाला वाटलं पण नव्हतं की आमचा बैल हिंद केसरी होईल, पण त्यांनी इच्छा पूर्ण करून दाखवली.
हा, आणि इच्छा पूर्ण केले.
त्या जोरावर त्यांनी इच्छा पूर्ण करून दाखवली.
बर, आज कसं वाटतंय मैदान वगैरे काय?
आज चांगले आहे, पावसानं साथ दिली तर मैदान चांगलं होईल.
आणि कमिटीनं जी अ, अ, कागद टाकलेलं त्याबद्दल काय बोल?
हे एक नंबर नियोजन केलं या.
यापूर्वी दिसलेलं का असं कधी?
नाही नाही, यापूर्वी कधीच दिसलं नाही, पहिल्यांदाच दिसलं.
पहिल्यांदाच. चला मित्रांनो, औंधकरांचा सोन्या सुद्धा दाखल झाला बघा या करवडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, सातारा जिल्ह्याची आन मान शान असा राजधानी एक्सप्रेस बलमा सुद्धा दाखल झाला बघा या करवडीच्या बिंजोडच्या मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, काय म्हणताय आज अं, जमली का शर्यत?
नाही दिलाय दोन फेर.
बर, आता दोन फेरे देऊन आलं का?
नाही, दोन फेरं दिलाय पैरकरांना, त्यांच्या कुणाबरोबर शर्ती जमतील ती जमतील.
बर बर. अं, तब्येत कशी वाटते आज? म्हणजे व्यवस्थित आहे ना बलमा आता? आणि अं, आता मैदानाचं आणि पोहणीचं वगैरे नियोजन कशा पद्धतीने करताय बलमाचं?
नाही, पाहुणी नाही घालत आपण बैलाला कधी.
पोहणी नाहीच.
आजपर्यंत बैल घरी आणल्यापासून त्याला पोहणी कधी नाही, कधीच नाही घालत.
बर बर. अं, शर्यत साधारणतः किती वाजेपर्यंत म्हणजे असेल?
एक तासाभरात नाव दिलं, एक तासाभरात होईल.
तासाभरात होईल. बर बर, चालतंय चालतंय. शंभू अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर पण दाखल झाला बघा या करवडीच्या बिंजोडच्या मैदानामध्ये. नो किल्ले मच्छिंद्रगडचा रुद्रा आणि महिब्या सुद्धा दाखल झाला बघा या करवडीच्या बिंजोडच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
गाव कोणतं तुझं?
करंजवडे.
बर बर. कोणता बैल आणलाय आज काय?
शिवानी शंभू.
मित्रांनो, शंभू आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय? शिवा का? गाव कोणतं म्हटलं?
करंजवडे, पेटना, वाळवा, जिल्हा सांगली.
तालुका जिल्हा? बरं बरं, सांगली भागात आलं. कुठे कुठे राहिले जोडी काय? घरचीच आहेत का दोन्ही बैल?
हो, घरचे आहे.
बर बर. कोकण केसरी.
कोकण केसरी, कोकण केसरी शिवा.
बर, आज कसं काय शर्यत जमले काय?
जमले आता झुपा घ्यायला लागले.
कुणासोबत आहे काय?
कामेरीचा रुद्रा आणि अं, नांद्या.
बर, किती रुपयावर जमले कसे?
पाच हजार.
पाच पाच. अ, सर्वसामान्यांना बिनजोडची गरज आहे का? काय सांगा?
आहे की आहे.
आहे ना. एक गुलाल भेटल्यावर एक वेगळाच आनंद असतो शंभर टक्के. चालतंय, चला. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुझं?
गाव आमचं कोली.
बर बर, मुंबईच नाही आलं. नाव काय बैलाचं?
नाव तेजा.
तेजा. मित्रांनो, तेजा आलाय बघा कोळी कोपरचं. काय बघन झालं इकडे.
तेजा.
तेजा, आज कसं काय नियोजन काय जमले काय शर्यत?
आज हा, जमले.
कुणासोबत आहे काय?
सोबत आहे चित्ता. चित्ता आहे.
चित्त आहे का? बरं, चला मित्रांनो, रुस्तम हिंद केसरी, नवम हिंद केसरी बकासूर सुद्धा दाखल झाला बघा या करवडीच्या बिंजोडच्या मैदानामध्ये. हो. गाव कोणतं तुझं?
बेरडमाची.
बरं बरं, तालुका जिल्हा?
तालुका जिल्हा सांगली.
बरं, नाव काय याचं?
बटर शंभू.
शंभू का? बरं बरं, आज शर्यत काय जमले काय?
नाही जमलेली अजून, जमायला चालू.
नाही जमली का? कुणासोबत आहे काय?
आपला घरचा सांग.
घरचा साज आहे. नाव काय याचं?
तुझं नाव बटर.
बटर काय? घरचीच आहेत का दोन्ही बैल? बर बर, आज एकत्र दोन्ही पळणार आहेत का? बर, चला करा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
पाली.
पाली. कोणती बैल आणले आज काय?
हरण्या.
हा हारणे का? आणि पलीकडचं?
महाराज आहे.
महाराज का? दोन्ही घरचीच आहेत का?
महाराज अंधारवाडीचा आहे.
बर बर, एकत्र पळणार आहेत आज?
हो.
अ, शर्यत काय जमली काय?
नाही जमले.
नाही जमली का? चल.